आमदार सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांचे इथे आगमन झालेलं आहे. शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आमदार सन्माननीय आदित्यजी साहेब ठाकरे यांचं शिवनगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आमदार सन्माननीय आदित्यजी साहेब ठाकरे यांचं हार्दिक स्वागत. आदित्यजी ठाकरे साहेब यांचं शिवनगरीमध्ये हार्दिक स्वागत होत आहे. शिवसेना शाखा क्रमांक 71च्या वतीने शिवसेना नेते आमदार आदित्यजी ठाकरे साहेब यांचं शिवसेना शाखा क्रमांक 71 च्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सन्माननीय आदित्य ठाकरे यांचे इथे शिवनगरीमध्ये आदित्यजी ठाकरे साहेब यांचं हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे विभाग प्रमुख ॲडव्होकेट आदरणीय अनिल परब साहेब सुद्धा इथे उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत करत आहोत. ते युवा सेना प्रमुख आमदार सन्माननीय आदित्यजी साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
जय महाराष्ट्र. आज आणि उद्या, पण या 2 दिवसामध्ये देखील आपल्याला घरोघरी जायचं आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये जे कुठलेही मतदार असतील, आपले असतील, दुसऱ्यांचे असतील, या घरोघरी जाऊन आपल्याला दोनच गोष्टी सांगायच्या. काल जे आपण सांगितलेलं केलेलं काम आहे आणि आपल्याला जी करायची काम आहे, मुंबईची जी सेवा करायची ती कशी असायला पाहिजे, काय आपण केलेलं आहे, काय आपण पुढे करणार आहोत, मला वाटतं हे लोकांसमोर नेणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल राजसाहेबांनी जे प्रेझेंटेशन दिलं ते किती लोकांनी बघितलं? सगळ्यांनी बघितलं ना? म्हणजे गेल्या 10 वर्ष आपल्याला पाहत असाल आपण, आपल्या सर्वांना वेगळ्या वेगळ्या विषयांमध्ये व्यस्त ठेवलंय. कधी जीएसटी भरण्यामध्ये, कधी टॅक्स भरण्यामध्ये, कधी हिंदू मुस्लिम भांडणामध्ये, कधी जातीच्या भांडणामध्ये, कधी मराठी मराठीमध्ये, पण या सगळ्यामध्ये भाजपने आपल्याला व्यस्त ठेवलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या पायाखाली जमीन कापून घातली कोणाच्या घशात? अदानीच्या घशात. आज तुम्ही सगळे आहात ना?
तुम्ही एक स्क्वेअर फूट मोफत मागू शकता? फुकटात मिळेल आपल्याला ही जमीन? आपल्याला टॅक्स भरायला लागतो, आपल्याला जमीन विकत घ्यायला लागते, सरकार ऑफिसमध्ये जायला लागतं. पण अख्खच्या अख्खं यांचं भाजपचं सरकार हे जाऊन बसतं, हे अदानीच्या पायाशी जाऊन बसतं. आणि निर्णय हा मग काल तुम्ही पाहिलं असेल, मुंबईपासून पूर्णपणे आपण पाहिलं असेल, ठाणा, पालघर हे सगळं अदानीचं घशात कसं टाकलेलं आहे आपण पाहतोय. आता ही मुंबई मुंबईकरांच्या हाती ठेवायची की अदानीच्या घशात घालायची आहे, हा निर्णय तुमचा असणार आहे. आणि हा निर्णय एका मतावर तुमचा ठरणार आहे. तुमचं एक मत मशालीला आणि तुमचं एक मत जिथे इंजिन तिथे इंजिनला, जिथे तुतारी असेल तिथे तुतारीला, हे तुमचं मत ठरणार आहे. अनेक जी काम आपण करत आलेलो आहोत ती लोकांसमोर आहेत. गेली 4 वर्ष भाजपची देखील लोकांसमोर आहेत. भाजपची 4 वर्ष म्हणजे रस्त्यांचा घोटाळा, मोकळ्या जमिनी ते बिल्डरच्या घशात, कॉन्ट्रॅक्टरची लाट, दुकान आहेत, रेस्टॉरंट आहेत, इथे जाऊन हफ्ताबाजी सुरू केलेली आहे. कोणालाही हे सोडलेलं नाही. पण जर मोकळा श्वास तुम्हाला घ्यायचा असेल आणि तुमची मुंबई, आपली मुंबई आपल्या सर्वांच्याच हातात ठेवायची असेल तर तुम्हाला घरोघरी जाऊन हे लोकांना सांगणं गरजेचं आहे की तुम्ही आतापर्यंत जरी आमच्यासाठी मतदान नाही केलं असेल तर या मुंबईच्या लढ्यात तुम्ही मुंबईच्या अस्मितेसाठी आणि मुंबईच्या अस्तित्वासाठी तुम्ही आम्हाला मतदान करणं गरजेचं आहे. अनेक मी सकाळपासून ट्विट पाहतोय, काल जे प्रेझेंटेशन झालं ते उद्धव साहेबांनी कसं सांगितलं की जसं भाजपने लुटलेलं आहे ते सगळं पाहिल्यानंतर अनेक लोक मला सोशल मीडिया किंवा मीडियावर किंवा आता मला मेसेज करतात की आतापर्यंत मी भाजपला मतदान करत आलो किंवा काँग्रेसला मतदान करत आलो, पण ह्यावेळी मतदान हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आहे किंवा मनसेला आहे किंवा राष्ट्रवादीला आहे, पण ह्यावेळी माझं मत हे माझ्या मुंबईसाठी आहे. ही भावना ही जागृत ठेवा. कुठेही आता थांबायचं नाही, कुठे थंड पडायचं नाहीये. तर ही भावना जर थांबली, थंड पडली तर मुंबई आपली ही अदानीच्या हातात जाईल. हा निर्णय तुमचा आहे आणि हा निर्णय 15 तारखेला असेल. हाच निर्णय घेण्याची ताकद, क्षमता जी तुमच्यामध्ये आहे ती तुम्ही मतदारांना पटवून दिली पाहिजे. आणि आतापासून पुन्हा एकदा मी सांगतो, एक सुद्धा मतदार सोडू नका. आपल्यासोबत असेल किंवा नसेल, ही निवडणूक मुंबईची आहे, मुंबईच्या अस्मितेची आहे, त्याच्यासाठी सगळ्यांना घेऊन उतरा आणि 15 तारखेला मतदान करून घ्यायचं कुठच्या चिन्हावर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तर अजून दोन महत्वाचे विषय घ्यायचे आहेत मला. दोनच महत्वाचे विषय ह्या मतदारसंघात आले म्हणून खास घेतोय, मुंबईचे विषय मुंबई म्हणून नाही घेत मी. आपले 69 मतदारसंघामध्ये नेहरू नगर आहे, आहे ना, तिथे 2017 साली मुख्यमंत्री आले होते आणि काय आश्वासन दिलं होतं की झोपडपट्टीचा पुनर्विकास होणार आणि इन्स्टिट्यूट होणार, म्हणजे तिकडे तिकडे होणार. केंद्र सरकार बरोबर आमचा सगळा पाठपुरावा झालेला आहे.
बरोबर ना? नाही येतो त्या विषयावर येतो दादा मी. आता नेहरू नगरमध्ये मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊन किती वर्ष झाली आहेत? 2017 मध्ये दिलेलं, पुढचं वर्ष सुरू झालंय 9 वर्ष, 2026 सुरू झालंय. परत आले ना मुख्यमंत्री किंवा त्यांचे जे स्टार्टअप आले ना, त्यांना विचारा. पाकिस्तानच्या पत्रकारांचे दाखले देतात हे, त्यांना जरा विचारा, 9 वर्षापूर्वी मुख्यमंत्री जेव्हा बोलले होते, आज पुन्हा एकदा तेच बोलताय. मग 9 वर्ष सत्ता कोणाची होती? केंद्र सरकार कोणाच्या हाती आहे? बरं, इथे पण त्यांनी SRO 150चा विषय घेतलेला होता. 2012 मध्ये तोच विषय घेतला, 2014 मध्ये तोच विषय घेतला. आपण त्यांच्यासोबत होतो तेव्हा आपल्याला वाटलं होतं आता हा पुनर्विकास होईल, SRO ह्यांच्याच हातात आहे. SRO हा संसदेचा किंवा पार्लमेंटचा कायदा नाहीच आहे. SRO 150 जे काही आपण पाहतोय त्याच्यामुळे इकडच्या आजूबाजूला हाय फ्रिक्वेन्सी रेडार असेल किंवा SROचा विषय असेल, सांगताय डिफेन्सची लँड आहे, डिफेन्सची लँड आहे. रक्षामंत्री यांचेच आहेत 12 वर्ष, केंद्र सरकार ह्यांचेच 12 वर्ष. 14 मध्ये तीच टेप ऐकली, 19 मध्ये तीच टेप ऐकली, 24 मध्ये तीच ऐकली. टेप आता निघून गेला, आता ब्लूटूथवर गाणी पण नाही, आता सरळ तुम्ही स्पॉटीफायवर ऐकता. पण मुख्यमंत्र्यांची टेप तीच चालू आहे. त्यांना जरा विचारा, मुख्यमंत्री महोदय, केंद्रात तुमचं सरकार 12 वर्ष आहे, 10 वर्ष तुम्ही इथे सरकारमध्ये आहात, 7 वर्ष स्वतः मुख्यमंत्री आहात, 10 वर्ष तुम्ही गृहमंत्री आहात. तुम्ही जी आश्वासन HMRची दिली असेल, SRO 150ची दिली असेल किंवा तुम्ही नेहरू नगरला जे आश्वासन दिलं, त्याचं झालं तरी काय? म्हणजे SRO हा जो त्यांनी जे काही सांगतायत की केंद्रात आम्हाला कायदा बदलायला लागेल, कायदा बदलण्याची गरज नाहीये, तर हा कायदाच नाही मुळी. हे गॅझेट नोटिफिकेशन आहे, ते नोटिफिकेशनचं पत्र कसं सरकारचं, ते कधीही ते कायदा तो बदलू शकतात, पण एवढे वर्ष बदललं नाही आणि आता घेऊन तुम्ही खोटं बोलताय, तर कोणाशी कोणाला फसवता तुम्ही? हा देखील प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. आणि ह्या खोटारडेपणाला धडा शिकवण्यासाठी तुम्ही मशालीला मतदान केलं पाहिजे. धन्यवाद. जो भाजपा है वो अदानी के लिए काम करती है, हम मुंबई के लिए काम करते हैं, मुंबई के लिए काम करते रहेंगे. अगर मुंबई में गलती से भी भाजपा की 1-2 सीट बढ़ गई तो पूरी मुंबई अदानी के हाथ में जाएगी.
अन्नामलई आते हैं यहाँ पे, आके कहते हैं कि मुंबई महाराष्ट्र की नहीं.
देखो, अन्नामलाई खुद के स्टेट में जीरो है, वो क्या बता रहे हैं? जैसे हमने कहा ना, हम मुंबई के लिए काम करते हैं, भाजपा अदानी के लिए काम करते हैं. अन्नामलाई भी जो कल बता के गए वो यही कह के गए कि यहाँ विभाजन हो और महाराष्ट्र का अपमान हो, यही भाजपा की वृत्ति रही है. आप देखो, सारे के सारे लोग यहाँ साथ में रहते हैं. हमारा सिर्फ एक ही नारा है, मुंबई मुंबई मुंबई.
लाडकी बहन योजना का पैसा 14 तारीख को दे.
जितनी भी कोशिश भाजपा करे जीतने की, जीतेगी नहीं. भाजपा पे किसी का विश्वास नहीं है.
रश्मि शुक्ला ने एक रिपोर्ट दी है सर, उस रिपोर्ट के बारे में आप.
देखो, सिंपैथी के लिए कुछ भी फडणवीस साहब कर सकते हैं, उस पर विश्वास मत रखो, कोई नहीं रखता है.
आमदार सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब यांचे इथे आगमन झालेलं आहे. शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख आमदार सन्माननीय आदित्यजी साहेब ठाकरे यांचं जुननगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख आमदार सन्माननीय Aaditya Thackeray यांचं हार्दिक स्वागत. आदित्यजी ठाकरे साहेब यांचं शिवनगरीमध्ये हार्दिक स्वागत होत आहे. शिवसेना शाखा क्रमांक 71च्या वतीने शिवसेना नेते आमदार आदित्यजी ठाकरे साहेब यांचं शिवसेना शाखा क्रमांक 71 होते त्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सन्माननीय आदित्य ठाकरे यांचे इथे महिला आघाडी शिवनगरीमध्ये आदित्यजी ठाकरे साहेब यांचं हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे उप विभाग प्रमुख ॲडव्होकेट आदरणीय अनिल परब साहेब सुद्धा इथे उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत करत आहोत. ते युवा सेना प्रमुख आमदार सन्माननीय आदित्यजी साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
जय महाराष्ट्र. आज आणि उद्या, पण या 2 दिवसामध्ये देखील आपल्याला घरोघरी जायचं आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये जे कुठलेही मतदार असतील, आपले असतील, दुसऱ्यांचे असतील, या घरोघरी जाऊन आपल्याला दोनच गोष्टी सांगायच्या. काल जे आपण सांगितलेलं केलेलं काम आहे आणि आपल्याला जी करायची काम आहे, मुंबईची जी सेवा करायची ती कशी असायला पाहिजे, काय आपण केलेलं आहे, काय आपण पुढे करणार आहोत, मला वाटतं हे लोकांसमोर नेणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल राजसाहेबांनी जे प्रेझेंटेशन दिलं ते किती लोकांनी बघितलं? सगळ्यांनी बघितलं ना? म्हणजे गेल्या 10 वर्ष आपल्याला पाहत असाल आपण, आपल्या सर्वांना वेगळ्या वेगळ्या विषयांमध्ये व्यस्त ठेवले. कधी जीएसटी भरण्यामध्ये, कधी टॅक्स भरण्यामध्ये, कधी हिंदू मुस्लिम भांडणामध्ये, कधी जातीच्या भांडणामध्ये, कधी मराठी मराठीमध्ये, पण या सगळ्यामध्ये भाजपने आपल्याला व्यस्त ठेवलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या पायाखाली जमीन कापून घातली कोणाच्या घशात? अदानीच्या घशात. आज तुम्ही सरकार आहात ना, तुम्ही एक स्क्वेअर फूट मोफत मागू शकता, फुकटात मिळेल आपल्याला ही जमीन? आपल्याला टॅक्स भरायला लागतो, आपल्याला जमीन विकत घ्यायला लागते, सरकार ऑफिसमध्ये जायला लागतं. पण अख्खच्या अख्खं यांचं भाजपचं सरकार हे जाऊन बसतं, हे अदानीच्या पायाशी जाऊन बसतं. आणि दिल्ली हा मग काल तुम्ही पाहिलं असेल, मुंबईपासून पूर्णपणे आपण पाहिलं असेल, ठाणा, पालघर, हे सगळं अदानीचं घशात कसं टाकलेलं आहे आपण पाहतोय. आता ही मुंबई मुंबईकरांच्या हाती ठेवायची की अदानीच्या घशात घालायची आहे, हा निर्णय तुमचा असणार आहे. आणि हा निर्णय एका मतावर तुमचा ठरणार आहे. तुमचं एक मत मशालीला आणि तुमचं एक मत जिथे इंजिन तिथे इंजिनला, जिथे तुतारी असेल तिथे तुतारीला, हे तुमचं मत ठरणार आहे. अनेक जी काम आपण करत आलेलो आहोत ती लोकांसमोर आहेत. गेली 4 वर्ष भाजपची देखील लोकांसमोर आहेत. भाजपची 4 वर्ष म्हणजे रस्त्याचा घोटाळा, मोकळ्या जमिनी ते बिल्डरच्या घशात, कॉन्ट्रॅक्टरची लाट, दुकान आहेत, रेस्टॉरंट आहेत, इथे जाऊन हप्ताबाजी सुरू केलेली आहे. कोणालाही हे सोडलेलं नाही. पण जर मोकळा श्वास तुम्हाला घ्यायचा असेल आणि तुमची मुंबई, आपली मुंबई आपल्या सर्वांच्याच हातात ठेवायची असेल तर तुम्हाला घरोघरी जाऊन हे लोकांना सांगणं गरजेचं आहे की तुम्ही आतापर्यंत जरी आमच्यासाठी मतदान नाही केलं असेल तर या मुंबईच्या लढ्यात तुम्ही मुंबईच्या अस्मितेसाठी आणि मुंबईच्या अस्तित्वासाठी तुम्ही आम्हाला मतदान करणं गरजेचं आहे. अनेक मी सकाळपासून ट्विट पाहतोय, काल जे प्रेझेंटेशन झालं ते उद्धव साहेबांनी कसं सांगितलं की जसं भाजपने लुटलेलं आहे ते सगळं पाहिल्यानंतर अनेक लोक मला सोशल मीडिया किंवा मीडियावर किंवा आता मला मेसेज करतात की आतापर्यंत मी भाजपला मतदान करत आलो किंवा काँग्रेसला मतदान करत आलो, पण ह्यावेळी मतदान हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आहे किंवा मनसेला आहे किंवा राष्ट्रवादीला आहे, पण ह्यावेळी माझं मत हे माझ्या मुंबईसाठी आहे. ही भावना ही जागृत ठेवा. कुठेही आता थांबायचं नाही, कुठे थंड पडायचं नाहीये. तर ही भावना जर थांबली, थंड पडली तर मुंबई आपली ही अदानीच्या हातात जाईल. हा निर्णय तुमचा आहे आणि हा निर्णय 15 तारखेला असेल. हाच निर्णय घेण्याची ताकद, क्षमता जी तुमच्यामध्ये आहे ती तुम्ही मतदारांना पटवून दिली पाहिजे. आणि आतापासून पुन्हा एकदा मी सांगतो, एक सुद्धा मतदार सोडू नका. आपल्यासोबत असेल किंवा नसेल, ही निवडणूक मुंबईची आहे, मुंबईच्या अस्मितेची आहे, त्याच्यासाठी सगळ्यांना घेऊन उतरा आणि 15 तारखेला मतदान करून घ्यायचं कुठच्या चिन्हावर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तर अजून दोन महत्वाचे विषय घ्यायचे आहेत मला. दोनच महत्वाचे विषय ह्या मतदारसंघात आले म्हणून खास घेतोय, मुंबईचे विषय मुंबई म्हणून नाही घेत मी. आपले 69 मतदारसंघामध्ये नेहरू नगर आहे, आहे ना, तिथे 2017 साली मुख्यमंत्री आले होते आणि काय आश्वासन दिलं होतं की झोपडपट्टीचा पुनर्विकास होणार आणि इन्सिट होणार, म्हणजे तिकडे तिकडे होणार. केंद्र सरकार बरोबर आमचा सगळा पाठपुरावा झालेला आहे, बरोबर ना? नाही येतो त्या विषयावर येतो दादा मी. आता नेहरू नगरमध्ये मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊन किती वर्ष झाली आहेत?
2017 मध्ये दिलेला. कुठचं वर्ष सुरू झालंय? 9 वर्ष. 2026 सुरू झालंय. परत आले ना मुख्यमंत्री किंवा त्यांचे जे स्टार्टअप आले ना, त्यांना विचारा. पाकिस्तानच्या पत्रकारांचे दाखले देतात हे, त्यांना जरा विचारा, 9 वर्षापूर्वी मुख्यमंत्री जेव्हा बोलले होते, आज पुन्हा एकदा तेच बोलताय. मग 9 वर्ष सत्ता कोणाची होती? केंद्र सरकार कोणाच्या हाती आहे? बरं, इथे पण त्यांनी SRO 150चा विषय घेतलेला होता. 2012 मध्ये तोच विषय घेतला, 2014 मध्ये तोच विषय घेतला. आपण त्यांच्यासोबत होतो तेव्हा आपल्याला वाटलं होतं आता हा पुनर्विकास होईल, SRO ह्यांच्याच हातात आहे. SRO हा संसदेचा किंवा पार्लमेंटचा कायदा नाहीच आहे. SRO 150 जे काही आपण पाहतोय त्याच्यामुळे इकडच्या आजूबाजूला हाय फ्रिक्वेन्सी रेडार असेल किंवा SROचा विषय असेल, सांगताय डिफेन्सची लँड आहे, डिफेन्सची लँड आहे. रक्षामंत्री यांचेच आहेत 12 वर्ष, केंद्र सरकार ह्यांचेच 12 वर्ष. 14 मध्ये तीच टेप ऐकली, 19 मध्ये तीच टेप ऐकली, 24 मध्ये टेप तीच ऐकली. टेप आता निघून गेला, आता ब्लूटूथवर गाणी पण नाही, आता सरळ तुम्ही स्पॉटीफायवर ऐकता. पण मुख्यमंत्र्यांची टेप तीच चालू आहे. त्यांना जरा विचारा, मुख्यमंत्री महोदय, केंद्रात तुमचं सरकार 12 वर्ष आहे, 10 वर्ष तुम्ही इथे सरकारमध्ये आहात, 7 वर्ष स्वतः मुख्यमंत्री आहात, 10 वर्ष तुम्ही गृहमंत्री आहात. तुम्ही जी आश्वासन HMRची दिली असेल, SRO 150ची दिली असेल किंवा तुम्ही नेहरू नगरला जे आश्वासन दिलं, तसं झालं तरी काय? म्हणजे SRO हा जो त्यांनी जे काही सांगतायत की केंद्रात आम्हाला कायदा बदलायला लागेल, कायदा बदलण्याची गरज नाहीये, तर हा कायदाच नाही मुळी. हे गॅझेट नोटिफिकेशन आहे, ते नोटिफिकेशनचं पत्रक असतं सरकारचं, ते कधीही ते कायदा तो बदलू शकतात. पण एवढे वर्ष बदललं नाही आणि आता येऊन तुम्ही खोटं बोलताय, तर कोणाशी कोणाला फसवता तुम्ही? हा देखील प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. आणि ह्या खोटारडेपणाला धडा शिकवण्यासाठी तुम्ही मशालीला मतदान केलं पाहिजे. धन्यवाद. जो भाजपा है वो अदानी के लिए काम करती है, हम मुंबई के लिए काम करते हैं, मुंबई के लिए काम करते रहेंगे. अगर मुंबई ने गलती से भी भाजपा की 1-2 सीट बढ़ गई तो पूरी मुंबई अदानी के हाथ में जाएगी.
अन्नामलई आते हैं यहाँ पे आके कहते हैं कि मुंबई महाराष्ट्र की नहीं.
देखो, अन्नामलाई खुद के स्टेट में जीरो है, वो क्या बता रहे हैं? जैसे हमने कहा ना, हम मुंबई के लिए काम करते हैं, भाजपा अदानी के लिए काम करते हैं. अन्नामलाई भी जो कल बता के गए वो यही कह के गए कि यहाँ विभाजन हो और महाराष्ट्र का अपमान हो, यही भाजपा की वृत्ति रही है. आप देखो, सारे के सारे लोग यहाँ साथ में रहते हैं. हमारा सिर्फ एक ही नारा है, मुंबई मुंबई मुंबई.
लाडकी बहन योजना का पैसा 14 तारीख को दे.
जितनी भी कोशिश भाजपा करे जीतने की, जीतेगी नहीं. भाजपा पे किसी का विश्वास नहीं है.
रश्मि शुक्ला ने एक रिपोर्ट दी है सर, उस रिपोर्ट के बारे में.
देखो, सिंपैथी के लिए कुछ भी फडणवीस साहब कर सकते हैं, उस पर विश्वास मत रखो, कोई नहीं रखता है.
प्रमुख आमदार सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब यांचे इथे आगमन झालेलं आहे. शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख आमदार सन्माननीय आदित्यजी साहेब ठाकरे यांचं जीवनगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख आमदार सन्माननीय आदित्यजी ठाकरे यांचं हार्दिक स्वागत. आदित्यजी ठाकरे साहेब यांचं शिवनगरीमध्ये हार्दिक स्वागत होत आहे. शिवसेना शाखा क्रमांक 71च्या वतीने शिवसेना नेते आमदार आदित्यजी ठाकरे साहेब यांचं शिवसेना शाखा क्रमांक 71 च्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सन्माननीय आदित्य ठाकरे यांचे इथे महेशवाडी शिवनगरीमध्ये आदित्यजी ठाकरे साहेब यांचं हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे विभाग प्रमुख ॲडव्होकेट आदरणीय अनिल परब साहेब सुद्धा इथे उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत करत आहोत. ते युवा सेना प्रमुख आमदार सन्माननीय आदित्यजी साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
जय महाराष्ट्र. आज आणि उद्या, पण या 2 दिवसामध्ये देखील आपल्याला घरोघरी जायचं आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये जे कुठलेही मतदार असतील, आपले असतील, दुसऱ्यांचे असतील, ह्या घरोघरी जाऊन आपल्याला दोनच गोष्टी सांगायच्या. काल जे आपण सांगितलेलं केलेलं काम आहे आणि आपल्याला जी करायची काम आहे, मुंबईची जी सेवा करायची ती कशी असायला पाहिजे, काय आपण केलेलं आहे, काय आपण पुढे करणार आहोत, मला वाटतं हे लोकांसमोर नेणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल राजसाहेबांनी जे प्रेझेंटेशन दिलं ते किती लोकांनी बघितलं? सगळ्यांनी बघितलं ना? म्हणजे गेल्या 10 वर्ष आपल्याला पाहत असाल आपण, आपल्या सर्वांना वेगळ्या वेगळ्या विषयांमध्ये व्यस्त ठेवले. कधी जीएसटी भरण्यामध्ये, कधी टॅक्स भरण्यामध्ये, कधी हिंदू मुस्लिम भांडणामध्ये, कधी जातीच्या भांडणामध्ये, कधी मराठी मराठीमध्ये, पण या सगळ्यामध्ये भाजपने आपल्याला व्यस्त ठेवलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या पायाखाली जमीन कापून घातली कोणाच्या घशात? अदानीच्या घशात. आज तुम्ही सरकार आहात ना, तुम्ही एक स्क्वेअर फूट मोफत मागू शकता, फुकटात मिळेल आपल्याला ही जमीन? आपल्याला टॅक्स भरायला लागतो, आपल्याला जमीन विकत घ्यायला लागते, सरकार ऑफिसमध्ये जायला लागतं. पण अख्खच्या अख्खं यांचं भाजपचं सरकार हे जाऊन बसतं, हे अदानीच्या पायाशी जाऊन बसतं. आणि दिल्ली हा मग काल तुम्ही पाहिलं असेल, मुंबईपासून पूर्णपणे आपण पाहिलं असेल, ठाणा, पालघर, हे सगळं अदानीचं घशात कसं टाकलेलं आहे आपण पाहतोय. आता ही मुंबई मुंबईकरांच्या हाती ठेवायची की अदानीच्या घशात घालायची आहे, हा निर्णय तुमचा असणार आहे. आणि हा निर्णय एका मतावर तुमचा ठरणार आहे. तुमचं एक मत मशालीला आणि तुमचं एक मत जिथे इंजिन तिथे इंजिनला, जिथे तुतारी असेल तिथे तुतारीला, हे तुमचं मत ठरणार आहे. अनेक जी काम आपण करत आलेलो आहोत ती लोकांसमोर आहेत. गेली 4 वर्ष भाजपची देखील लोकांसमोर आहेत. भाजपची 4 वर्ष म्हणजे रस्त्याचा घोटाळा, मोकळ्या जमिनी ते बिल्डरच्या घशात, कॉन्ट्रॅक्टरची लाट, दुकान आहेत, रेस्टॉरंट आहेत, इथे जाऊन हप्ताबाजी सुरू केलेली आहे. कोणालाही हे सोडलेलं नाही. पण जर मोकळा श्वास तुम्हाला घ्यायचा असेल आणि तुमची मुंबई, आपली मुंबई आपल्या सर्वांच्याच हातात ठेवायची असेल तर तुम्हाला घरोघरी जाऊन हे लोकांना सांगणं गरजेचं आहे की तुम्ही आतापर्यंत जरी आमच्यासाठी मतदान नाही केलं असेल तर या मुंबईच्या लढ्यात तुम्ही मुंबईच्या अस्मितेसाठी आणि मुंबईच्या अस्तित्वासाठी तुम्ही आम्हाला मतदान करणं गरजेचं आहे. अनेक मी सकाळपासून ट्विट पाहतोय, काल जे प्रेझेंटेशन झालं ते उद्धव साहेबांनी कसं सांगितलं की जसं भाजपने लुटलेलं आहे ते सगळं पाहिल्यानंतर अनेक लोक मला सोशल मीडिया किंवा मीडियावर किंवा आता मला मेसेज करतात की आतापर्यंत मी भाजपला मतदान करत आलो किंवा काँग्रेसला मतदान करत आलो, पण ह्यावेळी मतदान हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आहे किंवा मनसेला आहे किंवा राष्ट्रवादीला आहे, पण ह्यावेळी माझं मत हे माझ्या मुंबईसाठी आहे. ही भावना ही जागृत ठेवा. कुठेही आता थांबायचं नाही, कुठे थंड पडायचं नाहीये. तर ही भावना जर थांबली, थंड पडली तर मुंबई आपली ही अदानीच्या हातात जाईल. हा निर्णय तुमचा आहे आणि हा निर्णय 15 तारखेला असेल. हाच निर्णय घेण्याची ताकद, क्षमता जी तुमच्यामध्ये आहे ती तुम्ही मतदारांना पटवून दिली पाहिजे. आणि आतापासून पुन्हा एकदा मी सांगतो, एक सुद्धा मतदार सोडू नका. आपल्यासोबत असेल किंवा नसेल, ही निवडणूक मुंबईची आहे, मुंबईच्या अस्मितेची आहे, त्याच्यासाठी सगळ्यांना घेऊन उतरा आणि 15 तारखेला मतदान करून घ्यायचं कुठच्या चिन्हावर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तर अजून दोन महत्वाचे विषय घ्यायचे आहेत मला. दोनच महत्वाचे विषय ह्या मतदारसंघात आले म्हणून खास घेतोय, मुंबईचे विषय मुंबई म्हणून नाही घेत मी. आपले 69 मतदारसंघामध्ये नेहरू नगर आहे, आहे ना, तिथे 2017 साली मुख्यमंत्री आले होते आणि काय आश्वासन दिलं होतं की झोपडपट्टीचा पुनर्विकास होणार आणि इन्स्टिट्यूट होणार, म्हणजे तिकडे तिकडे होणार. केंद्र सरकार बरोबर आमचा सगळा पाठपुरावा झालेला आहे, बरोबर ना? नाही येतो त्या विषयावर येतो दादा मी. आता नेहरू नगरमध्ये मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊन किती वर्ष झाली आहेत?
2017 मध्ये दिलेलं, कुठचं वर्ष सुरू झालंय? 9 वर्ष. 2026 सुरू झालंय. परत आले ना मुख्यमंत्री किंवा त्यांचे जे स्टार्टअप आले ना, त्यांना विचारा. पाकिस्तानच्या पत्रकारांचे दाखले देतात हे, त्यांना जरा विचारा, 9 वर्षापूर्वी मुख्यमंत्री जेव्हा बोलले होते, आज पुन्हा एकदा तेच बोलताय. मग 9 वर्ष सत्ता कोणाची होती? केंद्र सरकार कोणाच्या हाती आहे? बरं, इथे पण त्यांनी SRO 150चा विषय घेतलेला होता. 2012 मध्ये तोच विषय घेतला, 2014 मध्ये तोच विषय घेतला. आपण त्यांच्यासोबत होतो तेव्हा आपल्याला वाटलं होतं आता हा पुनर्विकास होईल, SRO ह्यांच्याच हातात आहे. SRO हा संसदेचा किंवा पार्लमेंटचा कायदा नाहीच आहे. SRO 150 जे काही आपण पाहतोय, त्याच्यामुळे इकडच्या आजूबाजूला हाय फ्रिक्वेन्सी रेडार असेल किंवा SROचा विषय असेल, सांगताय डिफेन्सची लँड आहे, डिफेन्सची लँड आहे. रक्षामंत्री यांचेच आहेत 12 वर्ष, केंद्र सरकार ह्यांचेच 12 वर्ष. 14 मध्ये तीच टेप ऐकली, 19 मध्ये तीच टेप ऐकली, 24 मध्ये टेप तीच ऐकली. टेप आता निघून गेला, आता ब्लूटूथवर गाणी पण नाही, आता सरळ तुम्ही स्पॉटीफायवर ऐकता. पण मुख्यमंत्र्यांची टेप तीच चालू आहे. त्यांना जरा विचारा, मुख्यमंत्री महोदय, केंद्रात तुमचं सरकार 12 वर्ष आहे, 10 वर्ष तुम्ही इथे सरकारमध्ये आहात, 7 वर्ष स्वतः मुख्यमंत्री आहात, 10 वर्ष तुम्ही गृहमंत्री आहात. तुम्ही जी आश्वासन HMRची दिली असेल, SRO 150ची दिली असेल किंवा तुम्ही नेहरू नगरला जे आश्वासन दिलं, तसं झालं तरी काय? म्हणजे SRO हा जो त्यांनी जे काही सांगतायत की केंद्रात आम्हाला कायदा बदलायला लागेल, कायदा बदलण्याची गरज नाहीये, तर हा कायदाच नाही मुळी. हे गॅझेट नोटिफिकेशन आहे, ते नोटिफिकेशनचं पत्रक असतं सरकारचं, ते कधीही ते कायदा तो बदलू शकतात. पण एवढे वर्ष बदललं नाही आणि आता घेऊन तुम्ही खोटं बोलताय, तर कोणाशी कोणाला फसवता तुम्ही? हा देखील प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. आणि ह्या खोटारडेपणाला धडा शिकवण्यासाठी तुम्ही मशालीला मतदान केलं पाहिजे. धन्यवाद. जो भाजपा है वो अदानी के लिए काम करती है, हम मुंबई के लिए काम करते हैं, मुंबई के लिए काम करते रहेंगे. अगर मुंबई ने गलती से भी भाजपा की 1-2 सीट बढ़ गई तो पूरी मुंबई अदानी के हाथ में जाएगी.
अन्नामलई आते हैं यहाँ पे आके कहते हैं कि मुंबई महाराष्ट्र की नहीं.
देखो, अन्नामलाई खुद के स्टेट में जीरो है, वो क्या बता रहे हैं? जैसे हमने कहा ना, हम मुंबई के लिए काम करते हैं, भाजपा अदानी के लिए काम करते हैं. अन्नामलाई भी जो कल बता के गए, वो यही कह के गए कि यहाँ विभाजन हो और महाराष्ट्र का अपमान हो, यही भाजपा की वृत्ति रही है. आप देखो, सारे के सारे लोग यहाँ साथ में रहते हैं. हमारा सिर्फ एक ही नारा है, मुंबई मुंबई मुंबई.
लाडकी बहन योजना का पैसा 14 तारीख को दे.
जितने भी कोशिश भाजपा करे जीतने की, जीतेगी नहीं. भाजपा पे किसी का विश्वास नहीं है.
रश्मि शुक्ला ने एक रिपोर्ट दी है सर, उस रिपोर्ट के बारे में आप।
देखो, सिंपैथी के लिए कुछ भी फडणवीस साहब.